नमस्कार मंडळी, करमाळा पुणे मुंबई रोडवर ग्राहकांच्या अस्सल चवीचं एक माध्यम हॉटेल अन्नपूर्णा या ठिकाणी घेऊन आलेलं आहे. तर आपण पाहताय स्पेशल ढवारा मटन थाळी जी आज लॉन्च होतीये. ग्राहकांच्या आवडीनुसार, चवीनुसार आणि पसंतीनुसार आपण हा लॉन्च बोर्ड या ठिकाणी पाहत आहोत. हा बोर्ड पाहताय आपण, डायरेक्ट या ठिकाणी ढवारा जेवणाकडे या ठिकाणी वळतोय. महाराष्ट्राचं अस्सल गावरान बोकड हॉटेल अन्नपूर्णाचे सर्वासर्वे की ज्यांनी ही कल्पना ढवारा स्पेशल ही आपल्या महाराष्ट्राच्या भूमीतील आमच्या खवय्ये आणि चविष्ट स्वादिष्ट असणाऱ्या भोजनाकडे आपण ग्राहकांना पसंती देणार आहोत. आपण पाहत आहे पातेल्यामध्ये पूर्ण बोकड या ठिकाणी शिजत आहेत.
दोन आहेत, दोन.
दोन.
दोन टाकल्यात.
त्याचबरोबर
पाणी टाका, पाणी टाका, ते गरम आता.
त्याचबरोबर खऱ्या महाराष्ट्राला हेवा वाटावा सारखं आणि महाराष्ट्र भूमीच्या वृक्षप्रेमीला आदर वाटावा असणारा अन्नपूर्णा हॉटेलचे आदरणीय नागेश शेठ जाधव आणि किरण शेठ जाधव यांनी या ठिकाणी ढवारा जेवणाच्या माध्यमातून एक आपल्या अंतकरणातून खवय्यासाठी एक स्वादिष्ट आणि पसंती जेवणाच्या बरोबर त्यांनी एक पशुसंवर्धन, एक वृक्षप्रेमी म्हणून असा एक उपक्रम केलेला आहे. एक नारळाचं झाड ते आपण वृक्षप्रेमीच्या माध्यमातून आदरणीय नागेश शेठ जाधव यांनी फक्त महाराष्ट्राच्या मातीमध्ये अजूनपर्यंत तर कुठं आपण नारळाचं झाड पाहिलं नाही. मी शेठची या ठिकाणी बोलतोय.
नमस्कार.
की नमस्कार, ढवारा जेवणाच्या स्पेशल आपण हे जे नारळाचं झाड या ठिकाणी दिले, हे कुठल्या जातीचं आहे?
हो हे मलेशियन ड्वार्फ ऑरेंज आहे. तर हे झाडाची संकल्पना एक आपण समाजाचं म्हणा, पर्यावरणाचं म्हणा, आपण एक देणं लागतो म्हणून काहीतरी आपल्याला, म्हणजे मला पण वाटलं की कुठेतरी आपण देणं लागतो म्हणून पहिल्या सुरुवातीचे 21 ग्राहकांना.
तर मंडळी, ढवारा जेवण म्हणलं की आताच या ठिकाणी पर्यटक या ठिकाणी भेट देत आहेत आणि हा उपक्रम अवघ्या काही वेळेमध्ये म्हणजे 10 वाजता हा उपक्रम अन्नपूर्णाच्या भव्य अशा या हॉटेलमध्ये संपन्न होणार आहे. तर मी पण आलेलो आहे, तुम्ही पण या.